जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज माझ्या 3 सभा आहेत. माझी शेवटची सभा आज अमरावतीला आहे. मला आता इथून मी निघणार, जाणार सोलापूरला, तिकडे मंगळवेढ्याला सभा आहे. सोलापूरवरनं मंगळवेढा जवळपास तिकडनं एक 1.5 तासावरती, तिकडनं परत विमानतळावरती येऊन मला परत अमरावतीला जायचं आहे. आणि अमरावतीला मला 5-5:30च्या आत मला विमान लँड करायचं आहे, कारण तिकडे विमानपट्टीवरती दिवे नाही आहेत. मी काय करू शकत नाही बाबा, यांच्या कोणाचं काय तुमच्या हातात काय असेल तर. एवढाच आहे का आवाज तुमचा? आणि त्याच्यामुळे मी काही लंबचौडं भाषण करायला नाही आलो आज. खरं तर मी संतोषसाठी म्हणून तुमचं दर्शन घेण्यासाठी आलो. मी बऱ्याच येताना आता गाडीमध्ये येताना बरेचसे मी स्टॉल्स पाहिले इकडे, चायनीजच्या गाड्या पाहिल्या, अजूनही इतर काही गोष्टी पदार्थांच्या बघितले. हे तुम्हाला सांगण्याचं हे एवढाच उद्देश माझा एवढाच, आपलं रोजचं तेच तेच खाऊन कंटाळा आल्यावरती आपण काहीतरी वेगळं खातो की नाही? इतकी वर्ष त्याच त्याच माणसांना निवडून दिल्यावरती आता जरा काहीतरी वेगळा प्रयोग करून बघा. माणसं तुमच्यासमोर येत आहेत. आज संतोषसारखा मुलगा गेले अनेक वर्ष शेतकऱ्यांसाठी, शेतीमध्ये येऊ इच्छिणाऱ्या तरुणांसाठी म्हणून त्याला काय म्हणतो तू, काय करतोय, कृषी प्रदर्शन भरवतो की ज्याच्यातनं तरुण मुलं, तरुण मुली ही शेतीकडे वळावीत, जावीत, चांगली शेती करावी.
पण आता येताना मी एक पाटी पाहिली, काय पण पाटी होती, पुण्यामध्ये घर हवंय का? म्हणजे लातूरमध्ये घर हवंय का तर नको, पुण्यामध्ये घर हवंय का? काय कारण याचं? आणि याचं एकमेव कारण म्हणजे आपल्या मराठवाड्यामधले तरुण, आपल्या मराठवाड्यातल्या तरुणी हा मराठवाडा सोडून पुण्या मुंबईकडे जात आहेत, शिकण्यासाठी जात आहेत, कामधंद्यासाठी जात आहेत, पण लातूरमध्ये थांबायला तयार नाही आहेत, मराठवाड्यामध्ये थांबायला तयार नाही आहेत. याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही आपली. इकडच्या राज्यकर्त्यांना इतकी वर्ष तुम्ही निवडून दिलत आणि माझ्याकडचा इकडचा मराठवाड्यातला तरुण, इकडच्या तरुणी ही बाहेर जात आहेत आणि त्यांच्यासाठी बोर्ड लावलेत, पुण्यामध्ये घर हवंय का? इथे राहावं, काही कामधंदा करावा असं त्यांना का वाटत नाही? विटला तो तरुण, म्हणजे त्याला थांबावंसं वाटत नाही. <clears throat> त्याच्यामध्ये दिवसेंदिवस आपण राजकारण खराब करत चाललेलो आहोत. आत्ताच 2 महिन्यापूर्वी मी इथे मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आलो होतो पदाधिकाऱ्यांना आणि माझ्या MAHARASHTRA सैनिकांना भेटण्यासाठी म्हणून. सोलापूरवरनं मी सुरुवात केली, सोलापूरवरनं मी तुमच्या धाराशिवमध्ये आलो आणि मग तिकडे मला काही जण मला भेटले मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये. मग मी वरती त्यांना चर्चा करण्यासाठी बोलवलं. मी तिकडे वरती मी माझी भूमिका त्यांच्यासमोर स्पष्टपणे मांडली. मी म्हटलं, पहिल्यांदा तुम्ही एक मुळात गोष्ट लक्षात घ्या <clears throat> की हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडे नोकऱ्या नाहीत. आता गेले अनेक वर्ष झाली पोलीस भरती होत नाही आपल्याकडे. सरकारी इतर ज्या काही पदं जी भरायची आहेत त्याच्यामध्ये पदं भरली जात नाही आहेत, तिकडे नोकऱ्या नाही आहेत. या नोकऱ्यांचं आरक्षण हे कुठे मिळणार तुम्हाला? सरकारी ठिकाणीच मिळणार, खाजगी ठिकाणी मिळणार नाही.
जिथे नोकऱ्याच उपलब्ध नाही आहे MAHARASHTRA मध्ये, तिथे आम्ही आरक्षणावरनं भांडतोय एकमेकांशी. हा स्तर कुठपर्यंत गेला? म्हणजे या मराठवाड्याला आपण साधू संतांची भूमी म्हणून पकडली, ज्या साधू संतांनी आम्हाला समतेचा मंत्र दिला, आपण मराठी असल्याचा, आपण हिंदू असल्याचा मंत्र दिला, त्या मराठवाड्यामध्ये आम्ही एकमेकांबरोबर जातीपातीमध्ये भांडतोय. त्या दिवशी तर मी एक छोटी कुठची क्लिप दाखवली मला, लहान लहान मुली, लहान लहान मुली म्हणतायत की नाही नाही ती आमची मैत्रीण होती पण ती आता वेगळ्या समाजाची आहे, ते आम्हाला तिकडे काही मोजत नाहीत, मग आम्ही पण त्यांच्याकडे जायचं बंद केलं. मग ते म्हणतात नाही नाही आम्ही पण इकडे. काय परिस्थिती आणून ठेवली आपण. आपण MAHARASHTRA चे आहोत, आपण मराठी आहोत, आपण हिंदू आहोत, म्हणून आपण एकत्र राहण्यापेक्षा आपण एकमेकांकडे आता जातीने पाहून एकमेकांकडे जातीचे द्वेषाने पाहायला लागलो आपण, द्वेषाने, की या जातीचं दुकान असेल तर तिकडे आम्ही जाणार नाही, या जातीचा माणूस असेल तर तिकडे आम्ही जाणार नाही. असं मराठवाड्यात चित्र कधीही नव्हतं, या MAHARASHTRAतही नव्हतं. विषय काय शिक्षणाचा आहे, विषय नोकऱ्यांचा आहे. माझ्या MAHARASHTRAमधल्या प्रत्येक तरुणाला आणि प्रत्येक तरुणीला हे शिक्षण मिळालंच पाहिजे आणि हाताला काम मिळालंच पाहिजे, असा विचार केला पाहिजे आपण. मी या जातीचा म्हणून ह्याला मिळालं पाहिजे आणि तो त्या जातीचा म्हणून त्याला नाही मिळालं पाहिजे, हे कुठची बुद्धी, कशात पडतोय आपण? मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, विश्वासाने, फक्त तुमच्यासाठी म्हणून सांगत नाहीये, फक्त एकट्या मराठवाड्यासाठी म्हणून सांगत नाहीये, माझी MAHARASHTRAला माझं सांगणं आहे की या Raj Thackerayच्या हातामध्ये एकदा सत्ता देऊन तुम्ही बघा. मी विनाकारण बघा, मी सत्ता न पाहिलेला माणूस नाहीये, मी सत्ता पाहिलेली आहे, कळलं का? आणि मला कुठच्याही खुर्चीची मला अभिलाषा नाहीये. थांब रे, काय बोलतो ते ऐक, नंतर उठ ना, ऐकायच्या आधीच उठतोय. आणि हे सहज शक्य आहे.
मी तुम्हाला सांगतो की MAHARASHTRA मधला एकही तरुण आणि एकही तरुणी ही हाताला कामाविना राहणार नाही. आणि मी खरंच सांगतो, हे सहज शक्य आहे. माझा आत्ता जाहीरनामा येईलच पक्षाचा, बाकीच्यांचे काय येत आहे तुम्ही बघितले असतील, मला माहिती नाही, पण माझ्या जाहीरनाम्यामध्ये मी तेवढ्याच गोष्टी टाकलेल्या आहेत, टाकणार आहे, जेवढ्या गोष्टी मला करणं शक्य आहे. आणि त्या जाहीरनाम्यातली एक गोष्ट मी तुम्हाला आत्ता सांगतो, तो जाहीरनामा यायचा आहे पुढच्या 2-4 दिवसामध्ये येईलच. पण या माझ्या MAHARASHTRA मधल्या प्रत्येक माझ्या मराठी मुलांना आणि मुलींना 100% रोजगार, 100% या MAHARASHTRAतच मिळेल. खाजगी कंपन्यांमध्ये आरक्षण नाही आणि ते आरक्षण देत पण नाहीत. मला आरक्षणाची गरज पण नाही. मी तुम्हाला आत्ता शब्द देतो की या खाजगी कंपन्यांमध्ये देखील आरक्षणाविना MAHARASHTRAमधल्या प्रत्येक मराठी मुला-मुलींना तिथे नोकऱ्या मिळतील. उद्या उद्योगधंदा जर MAHARASHTRAमध्ये करायचा असेल तर माझ्या MAHARASHTRAमधली मुलं मुलीच तुम्हाला घ्यावी लागतील. त्यांच्या हाताला काम मिळाल्यानंतर जर उरली तर बाहेरच्या राज्यांना बोलू. माझा काही देशामधल्या बाकीच्यांना काही माझा विरोध नाही आहे, पण माझी पोरं, माझ्या MAHARASHTRAमधली मुलं मुली हे जर रिकाम्या हाताने राहणार असतील आणि बाहेरच्यांची जर पोटं भरणार असतील ते मला चालणार नाही. कसल्या जातीपातीमध्ये आपण घेऊन बसलो. मी ते लोक आले होते त्यांना हीच गोष्ट सांगितली. मला आजही आठवते तो मोर्चा, पहिला मोर्चा आला होता मुंबईमध्ये, 99-2000 साल असेल मला असं वाटतं कदाचित. आणि मराठा समाजाचा पहिला मोर्चा आला होता, पहिला, म्हणजे ते नंतर निघाले ते वेगळे, पण पहिला मराठा समाजाचा पहिला मोर्चा मुंबईमध्ये आला होता. आणि त्या मोर्चाला सामोरे कोण कोण गेले होते मला अजूनही आठवतं, व्यासपीठावरती कोण कोण होते. शिवसेनेचे लोक होते, भाजपाचे लोक होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते. विधिमंडळ अधिवेशन चालू होतं त्यावेळेला आणि सगळेजण आले होते तिकडे व्यासपीठावरती. आणि सगळ्या व्यासपीठावरती येऊन या चारही पक्षांनी सांगितलं होतं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ. अडवलं कोणी होतं?
जर चौघेही सांगतायत की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ, मग आतापर्यंत का नाही दिलं? कधी यांची सत्ता, कधी यांची सत्ता आजपर्यंत होत गेली. साधारणपणे या सगळ्या गोष्टीला आता 20 एक वर्ष होत आली. इतक्या वर्षामध्ये फक्त तुम्हाला झुलवत ठेवले, झुलवत. त्याच्यानंतर परत एकदा सगळ्या म्हणजे MAHARASHTRA मधल्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये मराठा समाजाचे सगळे मोर्चे निघाले. मी इतके शिस्तबद्ध मोर्चे आजपर्यंत इतिहासात पाहिलेले नाहीत कधी. कोणी त्याच्यामध्ये पुढारी नव्हता, कोणी काही नव्हतं, पण शिस्तबद्ध मोर्चे सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये निघाले होते. आठवतंय तुम्हाला? सगळ्यांना आठवतंय तुम्हाला? सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये निघाले होते मोर्चे सगळे, बरोबर ना? काय झालं त्याचं? त्या मोर्चांचं काय झालं? का नाही अजूनपर्यंत आरक्षण मिळालं? आता जरांगे पाटील उपोषणाला बसतात, म्हणतात आता निवडणुका लढवू, मग नंतर म्हणतात की आता निवडणुका नाही लढवणार, आता पाडणार. तुम्हाला लढवायचं लढवा, पाडायचं तर पाडा. प्रश्न एवढाच आहे की हे आरक्षण तुम्ही देणार कसे आहात ते पहिलं मला सांगा. बाबांनो, मी एकदा ह्या गोष्टी तुमच्याशी बोलतोय, या अत्यंत विचारपूर्वक बोलतोय तुमच्याशी. हे तुम्हाला फक्त झुलवतायत, हे राजकीय पक्ष जे आहेत हे फक्त तुम्हाला झुलवतायत, फक्त भूलतापा देतायत, कारण अशा प्रकारचं आरक्षण मिळूच शकत नाही. मी तुम्हाला सत्य परिस्थिती तुमच्यासमोर मांडतो आणि ही सत्य परिस्थिती मी ज्या वेळेला जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्यासमोर मांडली होती मी, जेव्हा ते उपोषणाला बसले होते तेव्हा. हा इतका किचकट विषय आहे, हा इतका टेक्निकल विषय आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला काय, तुम्हाला लोकसभेमध्ये कायदा सगळा बदलायला लागेल, लोकसभेमध्ये हा कायदा बदलायला लागेल, सुप्रीम कोर्टात तुम्हाला आदेश घ्यावा लागेल. आणि बाबांनो, हा फक्त एका MAHARASHTRA राज्यापुरताचा विषय नाही आहे. जर उद्या MAHARASHTRA राज्यापुरताच्या एका विषयामध्ये जर एका जातीबद्दल जर समजा अशा प्रकारचं धोरण आखायचं गेले कोणी केंद्र सरकार, प्रत्येक राज्यामधल्या जाती उठणार आहेत, प्रत्येक राज्यामधल्या जाती, जे ह्यांना कोणालाही परवडणार नाही. आणि हे होऊ नये, हे होणार नाही, हे सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना माहिती आहे. जे जे तुम्हाला येऊन विचार सांगतायत ना की हे आम्हाला आरक्षण आम्ही देतो म्हणून, आले की पहिल्यांदा विचारा कसं.
मागे मुंबईमध्ये आले होते, मोर्चे घेऊन आले होते. आत्ता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सांगितलं जा, दिलं आरक्षण. म्हणजे काय? तुमच्या हातात तरी आहे का ते? हे राज्य सरकार देऊ तरी शकतं का? कोणतंही राज्य सरकार देऊ शकतं का? असा तामिळनाडूमध्ये असा प्रकार झाला आणि तामिळनाडूच्या राज्य सरकारने तिकडच्या कुठच्या एका जातीच्या संदर्भात सांगितलं, आरक्षण दिलं. आज तो विषय अजूनही सुप्रीम कोर्टामध्ये पडलेला आहे, काही निकाल लागलेला नाही त्याचा. जी गोष्ट घडू शकत नाही, जी गोष्ट होऊ शकत नाही, त्याच्यामध्ये आज आम्ही भांडतो आहोत, आम्ही आज वाद घालतो आहोत, आम्ही एकमेकांना शिव्या घालतो आहोत, आम्ही एकमेकांची तोंड पाहायला तयार नाही आहोत. आमच्या साधू संतांनी ही शिकवण दिली आम्हाला. कोणीतरी कोणाच्या तरी, हे काय आहे? हा संपूर्ण मराठवाडा हा हिंदुत्वाने भारावलेला सगळा अख्खा मराठवाडा होता, आजही आहे. मग 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस नावाच्या एका पक्षाचा जन्म झाला. तो जन्म झाल्यानंतर महान संत शरदचंद्रजी पवार यांना असं वाटलं की आता ह्या धर्माभिमानाच्या ह्या सगळ्या गोष्टी, हिंदुत्वाच्या गोष्टी ह्या छाटायच्या कशा, यातनं लोकांना बाहेर कसं काढायचं? मग जातीचं राजकारण आणा. तेव्हापासून हे MAHARASHTRA मध्ये जातीचं राजकारण सुरू झालं. जात प्रत्येकाला प्रिय असते हो, <clears throat> जात प्रत्येकाला प्रिय असते. प्रत्येक जण सांगतो माझी जात चांगली आहे, मान्य आहे मला, चला. प्रत्येकाला आपल्या जातीबद्दल प्रेम असणं यामध्ये काही वावगं नाही, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल द्वेष असणं, मला असं वाटतं इथे सगळा संघर्ष सुरू होतो. आणि नेमकं नेमकं ह्याच गोष्टी या सगळ्या लोकांनी केल्या आणि तुमची माथी भडकवली. आज आम्ही मूळ विषयाकडे आम्ही जायला तयार नाही आहोत. आज आमच्या MAHARASHTRA मधला शेतकरी आत्महत्या करतोय, कोणाचं लक्ष नाही त्याच्याकडे. रोज आकडे वाढतायत, कोणी लक्ष द्यायला तयार नाहीये. आज आमचा तरुण शेतीकडे न जाता आज आमचा तरुण शहराकडे वळतोय, शेतीकडे वळत नाहीये. का शेतीकडे वळत नाहीये? कोणाला लक्ष द्यायला वेळ नाहीये. आमची कृषी विद्यापीठात नुसती अशी बसलेली आहेत थंडगार. त्या कृषी विद्यापीठामध्ये नेमकं काय चालतं कोणाला काही माहितीच नाही. आमचे शेतकरी का आत्महत्या करतायत याच्यावरती काही अभ्यास करतायत का माहीत नाही.
इतके तरुण तरुणींचे प्रश्न, महिलांचे प्रश्न आहेत. आज या मराठवाड्यामध्ये आकडे काढून बघा, तुम्हाला कल्पना नसेल, तुम्ही आज जात नाही ह्या सगळ्या विषयांमध्ये, पण आपल्या मराठवाड्यामध्ये सर्वात जास्ती प्रमाण हे महिलांना पळवून नेणे. MAHARASHTRA मध्ये मी त्याचे आकडे वाचून दाखवले. मी लहान मुलींवरती बलात्काराचे प्रमाण वाढले, तरुण मुलींना महिलांना पळवून नेण्याचं प्रमाण वाढले. असा नव्हता हो MAHARASHTRA. या गोष्टींकडे लक्ष द्यायचं, पण या बाकीच्या सगळ्या गोष्टींकडे तुमचं लक्ष जाऊ नये. आज पाण्याचा प्रश्न मराठवाड्यातला, 800-800 फूट खाली पाणी लागत नाहीये. कुठून कसली शेती करणार आहात तुम्ही? माणसं इथे मराठवाड्यामध्ये यायला तयार नाहीत, मराठवाड्यातनं जायला तयार आहेत. या असल्या सगळ्या कुठच्याही गोष्टींकडे तुमचं लक्ष जाऊ नये. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा विषय असेल तर अजून अनेक विषय असतील, कुठच्याही गोष्टींकडे तुमचं लक्ष जाऊ नये याच्यासाठी म्हणून हा जातीपातीचा विषय तुमच्यासमोर आलाय. भांडा, बसा वाद घालत, बसा द्वेष पसरवत, ना त्यातनं काही हाताला लागणार आहे, ना मूळ विषयांकडे आपण लक्ष न देता त्याच्यातनं काही हाताला लागणार आहे. आणि सगळ्या गोष्टी, अहो जग बघा कुठे चाललंय, जगामधला प्रत्येक माणूस कुठे चाललाय तो बघा. आज मला विमानतळापासून लातूरमध्ये येईपर्यंत जो अगदी म्हणजे 10 मिनिटाचा रस्ता आहे, खरं तर 10-12 मिनिटाचा रस्ता आहे, तिथून यायला मला अर्धा तास लागला, कारण रस्ता चांगला नाही, रस्त्यात खड्डे. या लातूरने 2-2 मुख्यमंत्री दिले, एक ते आमचे शिवराज पाटील चाकूरकर, निलंगेकर, निलंग्याचे, बरोबर ना, 80 पासून खासदार आहेत. त्याच्या आधी जवळपास 72 ते 80 आमदार होते, 80 पासून खासदार आहेत, लोकसभा सभापती झाले, गृहमंत्री झाले, गृहराज्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले. काय लातूरची परिस्थिती. मी एकदा गेलो होतो त्या चाकूरला, संध्याकाळची वेळ होती, एक साधारणपणे 5:30-6 वाजले होते. माझी तिकडे सभा होती. बघा, म्हणजे या इकडचे लोकसभेचे सभापती होते ते, नंतर मग ते गृहमंत्री वगैरे झाले. इतकी वर्ष सत्तेमध्ये आहेत. मी सभेला उभा राहिलो, लाईट वगैरे लागले होते सगळे. सभा संपली माझी, व्यासपीठावरनं खाली उतरलो, व्यासपीठाच्या मागे गाडीमध्ये बसायला आलो, गाडीतनं निघालो, अंधार, अख्ख्या गावात अंधार. म्हटलं काय रे, म्हटलं लाईटचं काय नाही, लोड शेडिंग. म्हटलं मग सभेला जनरेटर होता. काय केलं काय इतकी वर्ष सत्तेचं? आम्ही वीज पोचवू शकत नाही, आम्ही पाणी पोचवू शकत नाही, आम्ही शिक्षण देऊ शकत नाही, आम्ही आत्महत्या थांबवू शकत नाही, आम्ही रोजगार देऊ शकत नाही. कशासाठी निवडणुका लढवतोय आपण? मी आज जो तुमच्यासमोर आलोय तो मी हमी देण्यासाठी आलोय. मी जे जे आत्तापर्यंत केलं, मग ते रेल्वेचं आंदोलन असेल, ज्या वेळेला माझ्या MAHARASHTRA मधल्या रेल्वेमध्ये माझ्या मुलांना, MAHARASHTRA तल्या मुलांना थांगपत्ता नाही की इथे नोकऱ्या आहेत, इतक्या मोठ्या प्रमाणावरती नोकऱ्या आहेत रेल्वेत, त्यावेळेला जेव्हा तेव्हा आंदोलन केलं ते, त्याच्यानंतर केंद्र सरकारला दखल घ्यावी लागली आणि त्याच्यानंतर रेल्वेचे प्रश्नपत्रिका परीक्षांच्या या मराठीमध्ये यायला लागल्या. त्या सगळ्या आंदोलनानंतर हजारो मुलं रेल्वेमध्ये कामाला लागली. अरे हे जर RAJ THACKERAY सत्ता नसताना करू शकतो, तर उद्या तुम्ही माझ्या हातात सत्ता दिली तर मी काय करीन? आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, हे रॉकेट सायन्स नाही आहे, पण तुम्हाला समाधान या लोकांना द्यायचंच नाही आहे. असेच राहा. अजून नेते मंडळी येतील, आरोप प्रत्यारोप करतील, तुम्ही हसा, टाळ्या वाजवा, मजा करा, झालं, आमची निवडणूक संपली. उन्हातान्हात मतदानाला उभे राहा, त्याच माणसांना मतदान करा आणि नंतर 5 वर्ष बोंबलत बसा. माझ्या ज्येष्ठ बंधूंच्या वयाचे, माझ्या वडिलांच्या वयाचे असे अनेक लोक इथे बसलेले असतील. किती सभा पाहिल्या असतील त्या लोकांनी. सभा बघत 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 इथेच मोठे झाले, पण इथेच राहिले.
बाकीचे सगळे आले, आमदार खासदार झाले, पुण्या मुंबईमध्ये घरं घेऊन मोकळे झाले. अहो, यांच्या परिवारासकट हे सगळे पुण्या मुंबईत राहतात. तुम्ही इकडे निवडून तुम्ही द्यायचं, उन्हातान्हात तुम्ही उभं राहायचं आणि नंतर काय करायचं, नंतर आमदार म्हणून जायचं आणि विकलं जायचं. या MAHARASHTRA मध्ये असे अनेक मतदारसंघ आहेत जिकडच्या लोकांनी मतदान कोणाला केलं आहे त्यावेळेला 2019ला आठवत पण नाही त्यांना की माझं हे मत कुठे फिरतंय, कोणाकडे विकलं गेलंय. इतक्या थट्टेने आणि इतक्या मस्करीने समजा आपण राजकारण बघत असू ना, या MAHARASHTRA चा कधीही भलं होणार नाही. भलं तर सोडूनच द्या, दिवसेंदिवस खड्ड्यात जाईल. या जातीपातीच्या भानगडीत तुम्ही नका पडू. मी जो आज आलोय तुमच्यासमोर सत्य मांडायला आलो, खरं सांगायला आलो तुम्हाला मी, हे होऊ शकत नाही. मी तुम्हाला सांगतो की खरंच या मराठवाड्यात अहो इथे पाट्या लागल्या पाहिजेत. लातूरला घर हवंय का? लातूरमधल्या तालुक्यांमध्ये घर हवंय का? बाहेरची लोकं मराठवाड्यामध्ये आली पाहिजेत. मराठवाड्यातली लोकं बाहेर जाऊन उपयोगाचं नाही आहे. आणि अशा प्रकारचे उद्योगधंदे तुम्हाला सहज आणता येतात, सहज गोष्टी करता येतात. खरं तर MAHARASHTRA राज्याचा मुख्यमंत्री म्हटल्यानंतर त्यांनी अख्ख्या MAHARASHTRA कडे पाहिलं पाहिजे. MAHARASHTRA चे मुख्यमंत्री शरद पवार साहेब दोनदा का तीनदा मला असं वाटतं मुख्यमंत्री झाले, दोनदा का तीनदा, मला आठवत नाही आता, तीनदा असतील. केंद्रामध्ये मंत्री झाले, कृषी मंत्री झाले. एकदा सहज बारामती तालुक्यात जाऊन बघा, बारामती तालुक्यामध्ये जेवढे उद्योगधंदे आलेले आहेत हे त्यांना MAHARASHTRAत आणता आले नसते, मराठवाड्यात आणता आले नसते, विदर्भात आणता आले नसते. पण एका तालुक्यामध्ये किती उद्योगधंदे आले एकदा फक्त बघून घ्या. म्हणजे एक इतकी संधी मिळालेला माणूस फक्त आपल्या तालुक्यापुरता विचार करतो. कसं होणार हो? हे MAHARASHTRAचे नेते कसे काय होऊ शकतात? हे तर तालुक्याचे नेते. पण मी तुम्हाला विश्वास देतो की ह्या सगळ्या गोष्टी सहज शक्य आहेत, नक्की होऊ शकतात. त्याच्यासाठी फक्त लागते इच्छाशक्ती, जी माझ्याकडे आहे, तुडुंब भरलेली आहे. माझा प्रत्येक जो उमेदवार इथे उभा आहे ही येणारी MAHARASHTRAतली सगळी ताकद आहे. आणि जर समजा या MAHARASHTRAमध्ये सत्ता आणायची असेल तर माझ्यासाठी प्रत्येक माणूस, प्रत्येक उमेदवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि संतोष सारखा जर अत्यंत प्रभावी, काय रे, संतोष सारखा अत्यंत एक प्रभावी एक तरुण माझा सहकारी आज तुमच्यासमोर दिलेला आहे. येत्या 20 तारखेला आपण सर्वांनी रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून, त्याचबरोबर शिवकुमार नगराळे, नरसिंह भिकाणे हे सगळे माझे सहकारी सगळे आज तुमच्यासमोर इथे निवडणुकीला उभे आहेत. येणाऱ्या 20 तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती आपण त्यांचं बटन दाबून या सर्वांना, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना आपण प्रचंड मताने विजयी करावं. माझ्या हातात एकदा या MAHARASHTRA ची ताकद द्यावी, माझं स्वप्न MAHARASHTRA चं पूर्ण करण्यासाठी म्हणून आपण ती ताकद द्यावी, ही आशा अपेक्षा आपल्या सर्वांकडे मी बाळगतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.